पाहूयात आताची एक मोठी बातमी. सिंधुदुर्ग जिल्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी आज जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. कोकणात हा युतीला बसलेला मोठा धक्का मानला जातोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ते उद्या राजीनामा सुपूर्द करणार आहेत. राजीनामा दिल्यानंतर ते अपक्ष निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. पाहूया नेमकं काय म्हणाले प्रमोद जठार.
त्या त्याबरोबर प्रकल्पग्रस्तांसाठी स्मार्ट सिटी निर्माण करणारा, कोकणामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आजारी पडला माणूस तर त्याला गोवा आणि मुंबईवर अवलंबून राहावं लागतं, त्याच्यासाठी एम्सच्या धर्तीवरचं चांगलं हॉस्पिटल इथे उभा करणारा, आंबा काजूचं रिसर्च सेंटर उभा करणार, असा सर्व सोयीयुक्त असा प्रकल्प. आणि त्या प्रकल्पामध्ये माझ्या सिंधुदुर्गातल्या ऐंशी टक्के, रत्नागिरीतल्या ऐंशी टक्के मुलांना नोकरी मिळेल. माझी मुलं आशेवर होती, माझी जनता आशेवर होती, या ठिकाणी नोकरी मिळाली असती, हाताला काम मिळालं असतं, इथेच राहून यांना काम करता आलं असतं. या सगळ्याला काही क्षणातच काही राजकीय तडजोडीमध्ये त्या नाकारला गेला, अधिसूचना रद्द केली गेली. माझी आजही विनंती आहे माझ्या राज्यकर्त्यांनी, युतीच्या राज्य, माझं काही युतीची भानगड नाही, मला काही त्या ठिकाणी कोणाच्या उमेदवाराचं वाकडं नाही, माझं एवढंच म्हणणं आहे या माझ्या युतीच्या शिल्पकारांनी आजही पानिपतला जावं, त्या ठिकाणची रिफायनरी बघावी, आम्ही त्या ठिकाणी बघितलेली आहे, त्यातनं कुठलाही पर्यावरणाचा त्रास होत नाही. शिरविवेकबुद्धीने काम करा, तुम्ही तुमच्या सगळ्या मंडळींना घेऊन, सोबत आमच्या मंडळींना घेऊन पानिपतला जा आणि मग तुम्हाला वाटलं की हा प्रकल्प वाईट आहे तो नक्की नाकारा, तो तुमचा हक्क आहे, तुमचा अधिकार आहे. परंतु असा कुठलाही प्रकारे न पाहता त्यामुळे कुठल्या तरी चुकीच्या माहितीवर अवलंबून राहून हा प्रकार नाकारू नका, अशी आम्ही विनंती वारंवार केली होती. माझी अजूनही विनंती आहे, परंतु आज त्याचा अंत झाला आणि मी पाळायचं ठरवलं. माननीय मुख्यमंत्री उद्या विविध विकास कामांसाठी सिंधुदुर्गात येतील, त्यांच्या हातामध्ये मी माझा शब्द दिल्याप्रमाणे या जनतेला शब्द दिला होता की प्रकल्प जर रद्द झाला तर मी माझा राजीनामा देईन, माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देईन. तो राजीनामा मी माझ्या आमच्या लाडक्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या हातात देईन, त्यांना जो निर्णय करायचा तो त्यांनी.